नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. श्रोते हो, आपला भारत हा कृषी प्रधान देश आहे. शेतीमध्ये विकास होणं ही आधुनिक काळाची गरज आहे. याच अनुषंगानं केंद्र सरकारतर्फे विकसित कृषी संकल्प अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. काय आहे हे अभियान आणि याचा विदर्भातील शेतकऱ्यांना कसा उपयोग होणार हे जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे राष्ट्रीय मृदा सर्वेक्षण आणि जमीन वापर नियोजन ब्युरोचे संचालक आणि प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर एन जी पाटील यांना. त्यांनी भू उपयोग नियोजन आणि अचूक पर्यावरण व्यवस्थापन प्रमुख म्हणून कार्य केलं असून ते मृदा विज्ञान आणि भू उपयोग नियोजन तज्ज्ञ आहेत. त्यांना ऑस्ट्रेलिया पुरस्कार फेलोशिप मिळाली आहे. नमस्कार सर, आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार मॅडम आणि श्रोते हो.
सर, नुकतेच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान हे नागपूरमध्ये विकसित कृषी संकल्प अभियानामध्ये किसान संवादात शेतकऱ्यांशी संवाद साधून गेले. हे अभियान कधीपर्यंत चालू राहील आणि या अंतर्गत काय काय उपक्रम चालू असतील?
मॅडम, हे जे कृषी मंत्र्यांनी अभियान सुरू केलंय हे साधारणतः पंधरा दिवसाचं आहे. एकोणतीस मेला याची सुरुवात होईल आणि बारा जूनला याची सांगता होईल. आणि या पंधरा दिवसाच्या काळात पूर्ण भारतातल्या सातशे जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शास्त्रज्ञांनी पोहोचणं, त्यात कमीत कमी तीन ते चार जणांची एक चमू असेल आणि या चमूत वेगवेगळ्या विषयाचे शास्त्रज्ञ असतील. त्या त्या भागातील गरजेनुसार, जसं महाराष्ट्रात पुरतं बोलायचं किंवा विदर्भापुरतं बोलायचं तर विदर्भात कापूस आणि सोयाबीन ही मुख्य पीक आहेत. तर या पिकांसंबंधीच्या समस्या जाणून घेणं आणि त्यासंबंधी मार्गदर्शन, तर असा हा संवादाचा कार्यक्रम, शेतकऱ्यांचा समस्या जाणून घेणं, त्याच्यावर ताबडतोब उपाय सुचवता आले तर ते सुचवणं आणि त्याहीपेक्षा महत्वाचं आधुनिक तंत्रज्ञानासंबंधी जागरूकता निर्माण करणं.
हां. हं.
तर असं या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. ठोकळमानाने आपण जे सध्या प्लॅन केलेलं आहे की एकोणतीस मेला विधिवत उद्घाटन झाल्यानंतर साधारणतः चारशे सत्तर ते पंच्याहत्तर शास्त्रज्ञ वेगवेगळ्या गावात कमीत कमी तीन मीटिंग ते घेतील आणि ती शेतकऱ्यांच्या सोयीने ती मीटिंग घेतली जाईल. आणि त्या मीटिंगमध्ये या ज्या गोष्टी मी सांगितल्या की नेमकं तंत्रज्ञान सध्या आधुनिक काय आहे, त्याची आउटरीच त्याचं शेतकऱ्यांपर्यंत जर पोहोचत नसेल तर या सगळ्या गोष्टींसंबंधी त्यांना पूर्णतः मार्गदर्शन करणं.
हं.
आपल्या नागपुरापुरतं बोलायचं किंवा विदर्भापुरतं बोलायचं तर जसं मी म्हटलं की कापूस आणि सोयाबीन ही मुख्य पिकं आहेत. मग आता कापूस आणि सोयाबीनच्या समस्या काय आहेत तर बोंडअळीची एक मोठी समस्या आहे.
हं.
कापसाच्या पिकात. तर त्या संबंधात आपण या परवाच्या कार्यक्रमात जेव्हा कृषी मंत्री इथं होते नागपुरात तेव्हा त्यांनी ते राष्ट्राला अर्पण केलं. एक फेरोमोन ट्रॅप त्यांनी विकसित केलेलं. हे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर झालेला आहे की बोंडअळी आल्यानंतर तिचं निवारण करण्यासाठी फवारे करणं, रसायनाचा वापर करणं, त्याऐवजी तिचा खूप पसार व्हायच्या आधीच ते बरोबर मॉनिटर करणं किंवा वेध घेणं आणि काही खूप त्यातनं नुकसान व्हायच्या आधीच कंट्रोल करणं, जेणेकरून रसायनाचा कमीत कमी वापर होईल किंवा शेतकऱ्याचा कमीत कमी खर्च होईल.
हं.
तर रोग प्रतिकारकता वाढवणं हा एक भाग झाला. पण समजा रोग झाल्यानंतर किंवा कीटक आल्यानंतर त्याची संख्याच मुळात वाढू न देणं, जेणेकरून नंतर त्रास व्हायला नको, तर यासाठी ह्या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला गेलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ताबडतोब सावध करण्यात येईल की या भागात किंवा या शेतात ही बोंडअळी जरा जास्त आढळते, तर तिची संख्या खूप वाढायच्या आत ताबडतोब उपाययोजना करावी, म्हणजे शेजारच्या शेतकऱ्यांना त्याची काही बाधाच पोहोचणार नाही.
अच्छा सर, आता जसं तुम्ही म्हणालात की केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान आपल्या इथे नागपुरात येऊन गेले आणि त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला विकसित कृषी संकल्प अभियानाच्या बाबतीमध्ये, तर नेमकं आपण याविषयी काय सांगूयात, काय झालं त्या दिवशी पूर्ण?
त्या दिवशी त्यांचा एक उद्देश होता की शेतकऱ्यांना पूर्णतः माहिती देणं की हे अभियान का आहे, हे ऐतिहासिक का बरं आहे. तर असा कधी याआधी आपण प्रयत्न केलेला नाहीये की त्यांचा जो उद्देश आहे की जवळपास दीड कोटी शेतकऱ्यांशी संवाद साधायचा आहे शास्त्रज्ञांमार्फत, है ना, आहे राष्ट्रीय स्तरावर. समजा महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर काही आठ दहा लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचा आपला प्रयत्न राहील.
अच्छा.
तर त्या काळामध्ये दहा ते अकरा लाख शेतकऱ्यांना आपण सांगायचं म्हणजे नेमकं काय सांगायचं? विदर्भातल्या शेतकऱ्याला कापूस सांगणार तर कुठंतरी साताऱ्यातल्या शेतकऱ्याला ऊसासंबंधीची टेक्निक, तंत्रज्ञान आधुनिक काय आहे ते सांगणार. पण नुसतं एवढ्या गोष्टीपुरतं मर्यादित न ठेवता आधी त्यांचे प्रश्न काय आहेत ते पण जाणून घ्यायचे. बऱ्याच वेळा असं होतं की शेतकरी खूप स्वतःही काही ना काही उपक्रम करत असतात, नवीन नवीन कल्पना असतात त्यांच्या डोक्यात, राबवतात, त्यातनं आपल्याला बऱ्याच वेळा खूप छान रिझल्ट पाहायला मिळतात. महाराष्ट्रात सुद्धा अनेक शेतकरी ज्यांनी आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करून अत्यंत इनोव्हेटिव्ह पद्धतीने शेती केली आहे. मग ती यवतमाळ सारख्या जिल्ह्यात जिथं फ्लोरिकल्चर किंवा फुलांची लागवड ही कल्पनाच फारशी कोणाला मान्य नाहीये किंवा माहित नाहीये, पण तिथं सुद्धा साठ आणि सत्तर लाख रुपये कमावणारा शेतकरी आहे, आणि ते पण साधं फुलाची लागवड करून.
अच्छा.
किंवा कुठं पश्चिम महाराष्ट्रात अत्यंत उत्कृष्ट असं दुग्ध व्यवस्थापन, अनेक आता छोटे छोटे उद्योग उभे झाले आहेत, वेगवेगळे स्टार्टअप आहेत. तर त्या स्टार्टअप मधनं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सरळ सरळ शेतकरी आणि शास्त्रज्ञ यांना कनेक्ट करणारी अनेक माध्यमं आता उपलब्ध झाली. पण त्या माध्यमांचा परिणामकारक वापर व्हायला हवा.
म्हणून आता त्याच्यात कृत्रिम बुद्धिमत्तेची जोड द्यायची.
बरोबर.
आपली माती कशी आहे, आजचं हवामान कसं आहे आणि सध्या आपण कोणतं पीक पेरलेलं आहे, ते कुठल्या अवस्थेत आहे वाढीच्या, ते आज दहा दिवसाचं रोप आहे की आता रिप्रोडक्शन स्टेजला आता फुलावर आलेलं रोप आहे, कशा प्रकारचं पीक आहे, तर हे हे सगळं रोजच्या रोज आपल्याला कळायला हवं. आणि रोजच्या रोज नुसतं कळून उपयोग नाही, तर ते कळल्यानंतर त्याच्यात जर काही अडचणी असतील तर त्या अडचणींचं, समस्यांचं निराकरण कसं करायचं.
बरोबर आहे सर.
आणि
महाराष्ट्र तसंच विशेषतः विदर्भातील केंद्रीय कृषी संशोधन संस्थेतील प्रमुख कार्यालयांची कामं कोणची असतात?
ज्या केंद्रीय संस्था आहेत, महाराष्ट्रात एकूण अकरा संस्था आहेत. आता या अकरा संस्थांपैकी जर तुम्ही बघितलं तर पाच संस्था तर नुसत्या फळफळावर आहेत. जसं नागपुरात आपली संत्र्याची संस्था आहे किंवा राजगुरुनगरला कांदा आणि लसणाची आहे, सोलापूरला डाळिंब पिकासंबंधीची संस्था आहे. तर पाच तर आपल्या नुसत्या उद्यानविद्येसंबंधी, हॉर्टिकल्चर संबंधित संस्था आहे. तर महाराष्ट्रात इतक्या पाच संस्था या का बरं स्थापन केल्या केंद्र संस्थेने? त्या यासाठी की महाराष्ट्रात अत्यंत उत्कृष्ट रिस्पॉन्स मिळतो, इथले शेतकरी उद्यानविद्येच्या बाबतीत खूप प्रगतिशील आहेत. तर या पाचही संस्थांचं जे कार्य चाललेलं आहे ते एकीकृतपणे प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला हवं. सोलापूरमध्ये अत्यंत चांगलं कार्य झालंय, संशोधन झालंय. डाळिंबाची भगवा व्हरायटी आपण आता जे डाळिंब आपण विदर्भात कधी माहितीही नव्हतं, आता जवळपास बारा महिने आता ते उपलब्ध आहे. आणि ही उपलब्धता का बरं वाढली? कारण त्याची लागवड वाढली. राजस्थानचा शेतकरी सोलापूरला जाऊन शिकतोय, त्यासाठीच केंद्रीय संस्था आल्या आणि त्या राज्य शासनाच्या जोडीने उभ्या आहेत. म्हणजे राज्य सरकारच्या ज्या कृषी विद्यापीठ आहेत ते पण खांद्याला खांदा लावून फिरतील. त्यामध्ये जो केंद्रीय संस्थेचा शास्त्रज्ञ सोबत फिरेल त्याच्याकडे राजस्थानचाही अनुभव असेल, त्याच्याकडे आसामचाही अनुभव असेल. तर एखादी अडचण, एखादी समस्या शेतकऱ्याची कदाचित राज्य शासनाच्या कर्मचाऱ्याला अनुभव नसल्यामुळे नाही सांगता आली तर केंद्र शासनाचा माणूस सांगेल, किंवा एखादी समस्या केंद्र शासनाच्या पूर्णपणे ते अनभिज्ञ असतील तर अशा वेळी राज्य शासनाचा माणूस त्यांना सांगेल की बाबा हे अशी समस्या ही फक्त आणि फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे.
बरोबर आहे. म्हणजे हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय फायद्याचं आणि उपयुक्त आहे असं आपल्याला म्हणता येईल. Sir, N B S S L U P म्हणजे इथे आपण संचालक आहात, तर या संस्थेत नेमके कोणकोणते उपक्रम चालवले जातात?
एन बी एस एस आणि एल यू पी बद्दल बोलायचं तर आमचं काम थोडंसं बॅक ऑफिस सारखं आहे. सपोर्ट देणाऱ्या ज्या संस्था असतात ना, जसं कापसाची संस्थाही नागपुरात आहे, संत्र्याची संस्था पण आहे, तर हे सरळ शेतकऱ्यांशी सरळ संपर्क साधता येतो यांना, किंवा शेतकरी त्या संस्थेपर्यंत जाऊन विचारू शकतो की बाबा रे मला संत्र्याची ही अडचण आहे, मला रोगमुक्त रोपं मिळत नाही, नर्सरीची मोठी समस्या आहे. तर त्या समस्येसंबंधी गडकरीजींनी काही पुढाकार घेऊन आता अनेक पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप सुरू केली, तर त्यांना रोपं मिळणं आता सोपं झालंय. आता बोंडअळीबद्दल बोललो तर बोंडअळीत व्यवस्थापन किंवा मॉनिटरिंगसाठी त्यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला. तर आता शेतकऱ्याला हे कळतंय की कापसाचं कोणती व्हरायटी लावावी किंवा रोगकीड कसं व्यवस्थापन करावं.
पण आमचा सरळ संपर्क नसतो. यासाठी नसतो की आम्ही फक्त माती तपासत नाही, पण या पलीकडे एनबीएसएस काय करतं की जे काही आपल्याला ज्ञान मिळतं किंवा माहिती मिळते प्रयोगशाळेतनं ती फक्त आणि फक्त त्या वर्षापुरती, त्या मातीपुरती मर्यादित आहे. म्हणजे माझ्या शेतातली माती मी प्रयोगशाळेत नेऊन दिली तर आजच्या घटकेला काय आहे ते कळेल, तर हे तात्पुरतं झालं. पण ही माती नेमकी कशी जन्माला आली आणि खाली नेमकी खोली किती आहे, एक मीटर आहे, दोन मीटर आहे, कुठल्या खाणीतनं हिची निर्मिती झाली, एकाच प्रकारची आपण म्हणतो खाण तशी माती, ही नेमकी खाण कशाची आहे आणि ही माती जी आहे ही माती काही एकटी नाहीये, या मातीचा हवामानाबरोबर संयोग होऊन मग पीक वाढीला लागतं. तर प्रत्येक भागातली, नागपूर जिल्ह्यातलं हवामान वेगळं, चंद्रपूरमधलं वेगळं, बुलढाण्यातलं वेगळं, त्यानुसार माती बदल. तर माती आणि हवामानाची योग्य सांगड असली तर पीक चांगलं होतं. सोलापूरला आपण कापूस अपेक्षित नाही करत, तिथं ज्वारी बाजरीचीच चांगली पिकं येतात.
पण आपण मगाशी जसं म्हटलं की आदान प्रदान होणं शेतकऱ्यांच्या अनुभवांचं वेगवेगळ्या प्रांतातल्या शेतकऱ्यांच्या, तर तसं तिथलं पीक इथे पिकवणं अवघडच आहे का अजूनही? आणि स्पेक्ट्रल मॅपचं महत्त्व काय आहे?
हो, तर त्यासाठीच मी म्हटलं की बॅक ऑफिस सारखं किंवा सपोर्ट रोल जो आमचा असतो तो मुख्यतः सल्लागाराचा असतो, की हे सगळं संशोधन केलं, प्रत्येक माती तपासून घेतली, तिची खाण कशी आहे, आणि हे फक्त एका पॉइंट पुरतं न थांबता पूर्ण महाराष्ट्राचा नकाशा तयार करणं जो आपण केला. माननीय मंत्र्यांनी तो त्या दिवशी अर्पण पण केला. पूर्ण महाराष्ट्राचा डिजिटल सॉइल मॅप म्हणतो आपण त्याला, तो पूर्ण झाला आहे. आता हा सॉइल मॅप घेऊन शेतकरी काय करणार, त्यांना त्याचा फारसा काही उपयोग नाही असं वरकरणी वाटतं आपल्याला. पण जेव्हा मी त्यांना सांगतो की जसं किती खोल माती आहे, एकच उदाहरण आपण घेऊया की मातीची खोली नेमकी किती, दहा सेंटीमीटर आहे की शंभर सेंटीमीटर. आता यावरनं काय निश्चित होईल की दहा सेंटीमीटर जिथं खोली आहे त्या भागात किंवा त्या खेड्यात तुम्ही जर कापसाचं पीक घेत असाल तर कुठेतरी त्या मातीवर अन्याय करताय. ती खोली जेमतेम दहा सेंटीमीटर आहे आणि कापसाचं पीक तर सत्तर ऐंशी सेंटीमीटर मुळे तिची खोलपर्यंत जातात. त्यांना लागणारं पोषण, त्यांना लागणारं पाणी हे सगळं त्यांना सत्तर ते पंच्याहत्तर सेंटीमीटर पर्यंत खोल जाता येतं.
अच्छा. हं.
मग दहा सेंटीमीटर माती असेल तर ती मुळे आडवी पसरतील, आडवी पसरली तर त्यांना एकमेकात स्पर्धा निर्माण होईल किंवा पुरेसं त्यांना पोषण मिळणार नाही.
हं. हं.
मग यावर उपाय काय करायचे?
बरोबर.
तर हे प्रत्येक शेतकऱ्याला आजच्या घडीला आपल्याला सांगणं शक्य नाहीये की बाबा रे तुझ्या मातीची खोली दहा सेंटीमीटर आहे की पन्नास सेंटीमीटर आहे, जरा मोजून सांग मला, मग मी तुला सल्ला देतो. तर असं तर करता येत नाही. मग त्यासाठी आपण डिजिटल मॅपिंग केलं, त्याच्यात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला आणि जे जे हजारो नमुने आपण मागच्या चाळीस पन्नास वर्षात पूर्ण महाराष्ट्रातनं अभ्यासलेले आहेत त्या आधारावर एक अंदाजे नकाशा बनवला.
नाही. हं. हं.
आणि त्यातनं मी आता सांगणार की औरंगाबाद जिल्ह्यात वैजापूर तालुक्यात किंवा नागपूर जिल्ह्यात कुठंतरी कोराडीच्या आसपास गट नंबर पाच मध्ये पंधरा सेंटीमीटर खोल जमीन आहे, हा माझा अंदाज आहे.
हं.
आता तिथं प्रत्यक्षात तिथं पंधरा सेंटीमीटर आहे की पन्नास सेंटीमीटर हे अजूनही मला माहित नाही, पण मी एवढंच सांगेल की वैज्ञानिक पद्धतीने केलेला अंदाज आहे, तर तिथं तो कमीत कमी सत्तर ते ऐंशी टक्के बरोबर निघायची शक्यता आहे. मग तसं जर असेल तर मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी किंवा राज्य शासनाने याचा कसा उपयोग करायचा?
हं.
तर, तर जर त्यांनी ते मान्य केलं की बाबा रे ठीक आहे, माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही दिलेली माहिती योग्य आहे, तिथं खरोखर उथळ जमीन आहे किंवा दहा सेंटीमीटर आहे, तर मग मी तिथं नंबर वन कोणतं पीक घ्यावं, तर माझा सल्ला राहील ज्वारीचं पीक घ्यावं.
हं.
तुझी माती खूप खोल नाहीये, खूप पोषण मिळायची शक्यता नाही. मग शेतकरी म्हणेल की बाबा रे मी तर काही ही ज्वारी बाजरी मला पसंत नाही.
हं.
तर मग दुसरा अल्टरनेटिव्ह, समजा तुम्हाला पराठीच घ्यायची आहे, कापूसच घ्यायचंय, तर मग सघन लागवड पद्धती कापूस विकास संशोधन केंद्राने किंवा संस्थेने बनवलेली आहे. तर त्यांची जी ही टेक्नॉलॉजी, हे जे तंत्रज्ञान आहे, तर हे राज्य शासनालाही कळेल आणि केंद्रीय संस्थेलाही कळेल की इथं जर पंधरा सेंटीमीटर किंवा दहा सेंटीमीटर खोल आहे तर या शेतकऱ्याला मी सघन लागवड म्हणजे हाय डेन्सिटी प्लांटिंग म्हणतो आपण, इथं मी करू शकतो.
अच्छा.
म्हणजे त्यांना योग्य जागी योग्य तंत्र वापरायचं हे त्यातनं अचूकरित्या कळेल.
बरोबर.
हे तर एक उदाहरण झालं कापसाचं.
हं.
पण समजा आता औरंगाबाद जिल्ह्यात मला किंवा नागपूर जिल्ह्यात मला असं आढळलं की पूर्ण जिल्ह्यात मिळून एक लाख हेक्टर जमीन आहे जिची खोली खूप कमी आहे, तर त्याचा अर्थ सरळ सरळ माझ्यासाठी असा झाला की कमी पाऊस झाला तर मुळातच कमी खोली, मातीची जलधारण क्षमता कितीही चांगली असली तिथं उपलब्ध पाणीच खूप कमी आहे आणि मग तिथल्या शेतकऱ्याला किंवा त्या पिकाला पाणीच उपलब्ध होणार नाही तर नुकसान अधिक होणार आहे. तर पंधरा दिवस पाऊस नाही पडला तर नेमकं कोणत्या शेतकऱ्याचं जास्त नुकसान होतंय आणि कोणाचं कमी होतंय हे ताबडतोब एका माऊसच्या क्लिकवर कृषी अधिकाऱ्याला जिल्हा कार्यालयात बसून कळेल.
हं. हं. अच्छा.
तर याच्यात आपण दोन तीन स्तर जे आपल्या व्हिजनमध्ये आहेत किंवा जे आपल्याला सध्या प्लॅनमध्ये आहेत की शेतकऱ्यालाही कळायला हवं कोणतं पीक घ्यावं, हवामान लहरी वागलं तर काय नियोजन करावं, हे आपल्याला लोकेशन स्पेसिफिक प्रत्येक गटनिहाय जर सांगता आलं तर मग ते अधिक प्रभावीपणे ते तंत्रज्ञान शेतकऱ्याला वापरता येईल.
हं. हं. अगदी बरोबर आहे सर. म्हणजे सॉइल स्पेक्ट्रल मॅपचं इतकं महत्त्व आता तुम्ही समजावून सांगितलं. सर, आज तुम्ही दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आलात आणि आमच्या श्रोत्यांना शेतीविषयक आणि विकसित कृषी संकल्प अभियानाविषयी खूप महत्त्वाची माहिती सांगितली, त्यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद सर.